मुंबईमधून एक खळबळजनक घटना समोर आली. दिवसाढवळ्या 15 ते 20 मुलांना ओलीस ठेवण्यात आले. ही घटना RS स्टुडिओमध्ये घडली. या स्टुडिओच्या पहिल्या मजल्यावर अभिनयाचे क्लास घेतले जातात. समोर आलेल्या माहितीनुसार सर्व मुलं मुली हे 15 वर्षांखालील आहेत. गेल्या 5 दिवसांपासून या भागात शूटिंगचं ऑडिशन सुरू होतं. आजही सकाळी 100 मुलं ऑडिशनसाठी इथं आले होते. याच दरम्यान या स्टुडिओमध्ये काम करणाऱ्या आणि यूट्यूब चॅनल चालवणाऱ्या रोहित आर्य नावाच्या व्यक्तीने 15 ते 20 मुलांना डांबून ठेवलं होतं. सर्व मुलांना ओलीस ठेवून रोहित आर्यने याची व्हिडिओद्वारे माहिती दिली. शिवाय स्टुडिओ जाण्याची धमकी त्याने दिली होती. या दरम्यान मुले स्टुडिओच्या खिडक्यांमधून बाहेर डोकावताना दिसली. घटनेची माहिती मिळताच त्यांचे पालक ताबडतोब तिथं पोहोचले. या सर्व प्रकरणानंतर घटनास्थळी पोलीस आणि NSG commando सुद्धा पोहोचले. अग्निशमन दल आणि पोलिसांच्या मदतीनं ओलीस ठेवलेल्या मुलांची सुरक्षितपणे सुटका करण्यात आली आहे. पण आरोपीजवळ एअरगन पण होती. आरोपी आणि पोलिसांमध्ये चकमक झाली. यात पोलिसांची एक गोळी या रोहितला लागली. तो गंभीर जखमी झाला, पण उपचारादरम्यानच त्याचा मृत्यू झालाय. या घडामोडीनंतर स्टुडिओ बाहेर हाय अलर्ट जारी केलाय. पोलीस आरोपीची ओळख पटवण्याचा आणि त्याचा हेतू समजून घेण्याचा प्रयत्न करतात. स्वतःच्या मागण्यांसाठी दबाव आणणाऱ्या आरोपीचं नाव रोहित आर्य असल्याचं स्पष्ट झालंय. या चौकशी दरम्यान व्यक्ती मानसिक रुग्ण असल्याची माहिती मिळते. रोहित आर्य या आरोपीने व्हिडिओद्वारे काही मागण्या केल्या होत्या. त्यात तो म्हणतोय की मी आत्महत्या करण्याऐवजी मी मुलांना बंदी बनवलं. मी दहशतवादी नाही, माझी पैशांचीही मागणी नाही, माझ्या काही साध्या मागण्या आहेत. याबाबत DCP Datta Nalawade यांनी माध्यमांना माहिती दिली की 1:45 वाजता पवई पोलीस ठाण्याला एक फोन आला होता. काही लोकांनी महावीर इमारतीत बंधक बनवून ठेवलं असल्याची माहिती मिळाली. लगेच QRT police घटनास्थळी पोहोचले. रोहित आर्य या व्यक्तीने मुलांना बंधक बनवून ठेवलं होतं. पोलीस बाथरूममधून आत घुसले आणि एका ज्येष्ठ नागरिकाला आणि 17 लहान मुलांना बाहेर काढण्यात आलं. रुग्णालयात तपासण्यासाठी नेलं. आरोपीकडे एअरगन आणि काही केमिकल्स मिळाले अशी माहिती त्यांनी दिली.